नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
माजी सैनिकासह त्याच्या साथीदारांना कोट्यावधीचा गंडा घालणाऱ्या कर्नाटकातील आरोपीस गुंडाविरोधी पथकाने गोव्यातून केली अटक. मार्च दोन हजार वीस ते ऑगस्ट दोन हजार वीसच्या दरम्यान आरोपी युवराज बाळकृष्ण पाटील, राहणार बेलगाव, राज्य कर्नाटक याने शेअर मार्केटमधील त्याचे ॲक्युमेन व गुडविल या शेअर मार्केट कंपनीचे प्रमाणपत्र दाखवून ते त्यामधील ब्रोकर असल्याचं सांगून गॅरंटेड रिटर्न या तत्वावर चार टक्के दराने दरमहा परतावा देण्याचं आमिष दाखवून फिर्यादी माजी सैनिक संजय बिन्नर व साक्षीदार यांचा विश्वास संपादन करून एकूण एक कोटी अडोतीस लाख पन्नास हजार रुपये एवढी रकमेची फसवणूक केली म्हणून देवळाली कॅम्प पोलीस ठाणे येथे दिनांक अठरा तीन दोन हजार तेवीस रोजी गुन्हा दाखल करून सदर गुन्ह्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखा नाशिक शहर करीत आहे. त्या अनुषंगाने गुंडाविरोधी पथकाने प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते व पथकातील पोलीस अंमलदार यांनी सदर गुन्ह्यातील सराईत गुन्हेगाराचा कोणताही सुगावा नसताना तांत्रिक व मानवी कौशल्य वापरून आरोपी हा राज्य कर्नाटक, बिहार, उत्तराखंड, पश्चिम बंगाल, अरुणाचल प्रदेश, गुजरात, महाराष्ट्र राज्यात आपले अस्तित्व लपवून फिरत असल्याबाबत माहिती काढून सध्या तो राज्य गोवा या ठिकाणी असून तो नेपाळ देशात पळून जाणार असल्याबाबत माहिती मिळाल्याने माननीय पोलीस आयुक्त नाशिक यांच्या आदेशाने दिनांक एकतीस तीन दोन हजार चोवीस रोजी गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते व पथकातील पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे हे पणजी, राज्य गोवा या ठिकाणी जाऊन गुन्ह्यातील आरोपी युवराज बाळकृष्ण पाटील, वयवर्ष बेचाळीस, राहणार बेळगाव, राज्य कर्नाटक यास ईडन रॉक बिल्डिंग, शांतिनेज चर्चजवळ, पणजी, गोवा या परिसरात सापळा लावून शिताफीने ताब्यात घेतलाय. त्याच्याकडून निरनिराळ्या कंपनीचे एकूण सात मोबाईल फोन, अंदाजे किंमत एक लाख नव्वद हजार रुपये व पासपोर्ट असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून त्यास पुढील तपासकामी आर्थिक गुन्हे शाखा नाशिक शहर यांच्या ताब्यात देण्यात आला. सदरची कामगिरी संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक, प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, डॉक्टर सीताराम कोल्हे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, मलंग गुंजाळ, डी के पवार, सुनील आडके, राजेश सावकार, नितीन गौतम, गणेश नागरे, निवृत्ती माळी, प्रवीण चव्हाण, सुवर्णा गायकवाड यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडली आहे. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.